अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला देहधारी गुरु कोणाला करायचं? श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण गुरुमंत्र घेतोच, मग देहधारी व्यक्ती गुरुमंत्र आपण का बरं घ्यायला पाहिजे, कोणाला घ्यायला पाहिजे? आता गल्लोगल्ली गुरु झाले, मग कोणाचा गुरुमंत्र घेतला पाहिजे? देहधारी गुरु असणं काय महत्वाचं आहे, त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे तर सगळ्यांचे गुरु आहे. दत्त महाराज पण गुरु आहे. मग देहधारी व्यक्ती का बरं गुरु करायचा? काय कारण आहे? महिला असेल, पुरुष असेल. आता गुरुपौर्णिमा जशी जवळ येते तर गुरूंचा सुळसुळाट चालू होऊन जातो. मग याच्यामध्ये आपली फसवणूक होऊ नये त्याच्यासाठी देहधारी व्यक्ती ज्यांची गुरु परंपरा असेल त्यांना आपण गुरु आपण करायला पाहिजे. गुरुमंत्र आपण कानामध्ये घेतला पाहिजे. खूप ठिकाणी गुरुमंत्र द्यायची पद्धत वेगवेगळी आहे, पण ज्या ठिकाणी पैसा मागितला जात असेल, गुरुमंत्र घ्यायसाठी पैसा मागितला जात असेल, तो गुरु तुम्ही करू नका. माझं स्पष्ट मत आहे. खूप ठिकाणी बघितलं, आता हे जे व्हिडिओ करतोय मी गुरुमंत्राचे, खूप जणांचे अनुभव येते, मेसेज येत आहे, कॉल येत आहे की दादा आमच्या इथं असं असं गुरुमंत्र घ्यायचं असेल तर पैसे द्यावे लागतात. जिथं पैसा द्यावा लागत असेल, तिथं काही द्यावं लागत असेल, तिथं गुरुमंत्र तुम्ही घेऊ नका, काही गरज नाही. दुसरा गुरु शोधा. खूप जण म्हणतात मग गुरु आमच्या जवळ यायला पाहिजे, आमची तेवढी पात्रता असेल तर गुरु आमच्या जवळ यायला पाहिजे. कधी कधी तुम्हाला पण शोधावं लागतं, शोधलं की सापडतं, अन्यथा सापडत नाही. मग देहधारी व्यक्ती का बरं पाहिजे गुरु? देहधारी व्यक्ती जर आपल्यासमोर असेल तर आपण त्याच्याशी बोलू शकतो, त्याच्याशी संवाद साधू शकतो, बोलू शकतो, आपल्या दुःख समस्या काय असेल त्यांना आपण मांडू शकतो. आणि एक हक्काचा व्यक्ती, आपला कसं एक डॉक्टर ठरलेला असतो, एक डॉक्टर असेल, एक गॅरेजवाला असेल, कोणत्याही गोष्टी आपण ठरलेल्या असतात त्याच व्यक्तीकडे जातो आपण. कटिंग करायला एकाच व्यक्तीकडे जातो, 17 ठिकाणी जातो का? नाही जात. तसंच आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरु हा आपण केला पाहिजे. गुरु हा ब्राह्मण असावा. का बरं असावा? कारण की ब्राह्मण व्यक्तीला सगळ्या गोष्टी ज्ञान असतो. ब्राह्मण व्यक्ती त्रिकाल संध्या करत असतो, त्रिकाल संध्या असते, गायत्री मंत्र जप करत असतो, जप, अनुष्ठान, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण ह्या सगळ्या गोष्टी ब्राह्मण व्यक्ती करत असतो. म्हणून ब्राह्मण व्यक्ती जर तुम्हाला गुरु म्हणून लाभला तर तुमचं भाग्य, त्या व्यक्तीला सोडायचं नाही.
मग गुरु देहधारी गुरु कोणाला करायचं हा खूप लोकांच्या मनात प्रश्न आहे. तुम्ही जिथं राहत असाल त्या आजूबाजू व्यक्तीमध्ये शोधा, महिला असेल पुरुष असेल. आणि पुरुष गुरु हा कधी पुरुष असावा, चांगला असतं. आणि जो पुरुष असतो तो कसं असतं, आपल्या मनामध्ये वाटतंय नाही, आपण घाबरतो, घाबरायला पाहिजे. तुम्ही जिथं राहत असाल त्या एरियामध्ये बघा, त्याप्रमाणे तुम्ही देहधारी व्यक्ती गुरु करावा. कान फुकून घ्यावे, जपमाळ त्यांच्याकडून द्यावी. जपमाळ असेल ते अभिमंत्रित करून जपमाळचा रोज जप करावा. आणि तो गुरु जर तुम्हाला काही जप देत असेल ते जप आपण आयुष्यभर करायला पाहिजे. तुम्ही म्हणाल आता एक गुरु आम्ही केला, मग अजून दुसरा गुरु करायचा का? दत्त महाराजांनी 24 गुरु केले, तुम्ही करू शकता. पण एका गुरुचं आपण ऐकावं, आपण आपले जे गुरु आपल्याला सांगतील त्याप्रमाणे आपण ऐकावं, त्या प्रकारे आध्यात्मिक प्रगती करावी. अध्यात्मामध्ये पण गुरु करणं महत्वाचं आहे. आपण अध्यात्मामध्ये गुरु करणं का बरं महत्वाचं आहे? कारण की काही गोष्टी आपल्याला माहित नसतात, त्या गोष्टी आपल्याला गुरु शिकवतो. फसवणूकचे कसं चालू आहे खूप ठिकाणी, आता गुरु गल्लोगल्ली गुरु झालेले आहेत. असं काही कामाचं नाही. गुरूंची पात्रता पण आपण बघितल्या पाहिजे, गुरुची पार्श्वभूमी पण आपण बघितली पाहिजे, गुरूंचं आपला विश्वास पूर्ण पाहिजे. आणि देहधारी व्यक्तींकडून आपण जर गुरु मंत्र घेतला, आपण म्हणणार मग श्री स्वामी समर्थ महाराज आमचे गुरु आहे, आम्ही दरवर्षी 3 पाया पाणी टाकतो पायावर आणि महाराज आमचे गुरु असतात, प्रत्येक वर्षी करतो आपण, बरोबर? प्रत्येक वर्षी करतो आपण, मी पण करतो. पण महाराज अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक महाराज तर आहेत, पण त्याच्यासोबत एक देहधारी व्यक्ती आपल्या असला पाहिजे की जो आपल्याला आपल्या दुःखामध्ये, आपल्या अडचणीमध्ये, आपल्या सुखामध्ये, आपल्या याच्यामध्ये आपल्या सोबत राहील, आपल्याला एक मार्गदर्शन करेल. मार्गदर्शन करणारा गुरु, हे लक्षात ठेवा. दोनच गोष्ट, जो मार्गदर्शन करतो चांगला वाईट आपल्याला पण समजत असतं. ब्लाइंडली विश्वास कोणावर ठेवायचा नाही. आपल्याला जो पटेल, जे रुचेल, ज्या गोष्टी आवडेल. आणि जिथं पैसे देऊन गुरुमंत्र घेतला असेल तिथं गुरुमंत्र घ्यायचा नाही, हे माझं ठाम मत आहे. जेव्हा माझ्याकडून गुरु, माझ्या गुरुकडून मी घेतला त्यांनी 1 रुपया घेतला नव्हता. आपल्या इच्छेनेच आपण, माझ्या इच्छेनेच आपण वस्त्र असेल, दक्षिणा असेल, नारळ असेल, ते प्रत्येक गुरुपौर्णिमेला मी माझ्या इच्छेप्रमाणे देत असतो. गुरु पण काही म्हणत नाही, माझ्या इच्छेप्रमाणे त्यांना द्यायचं. पाद्यपूजन असेल, ह्या गोष्टी करायच्या, बस गुरुच्या जवळ बसायचं, गुरूंच्या पायचे पायचे, ह्या गोष्टी आपण करायला पाहिजे. प्रत्येक गुरुपौर्णिमेला आपण भेटायला पाहिजे, आपल्या गुरुला भेटायला पाहिजे. आध्यात्मिक गुरु असतात, आपले व्यवहाराचे गुरु असतात, आपले आई वडील गुरु असतात. आणि गुरूंना सगळ्या गोष्टी समजत असतात.
लक्षात ठेवा, गुरूंना सगळ्या गोष्टी समजत असतात. तुम्ही चांगले आहात, वाईट आहात, तुम्ही मागच्या काही काळामध्ये तुम्ही वाईट कर्म केले असेल, काही केलं असेल, पण एकदा आपला गुरुचा हात तुमच्या डोक्यावर बसला, कधी लक्षात ठेवा, आपल्या गुरुचा हात आहे, गुरूंना म्हणायचं तुमचा हात आमच्या डोक्यावर ठेवा. गुरूंचा हात आपल्या डोक्यावर ठेवल्याने आपले काही जे त्रास असतो, भौतिक त्रास, काही गोष्टी असेल, बाधा असेल, बाहेरची काही असेल, त्या सगळ्या गोष्टी नुसत्या गुरुच्या हात ठेवल्याने निघून जातात. गुरुचा हात आपल्या डोक्यावर पाहिजे, त्यांना ठेवायला सांगायचा. परत आपलं डोकं आहे ते गुरूंच्या चरणाजवळ पाहिजे. गुरूंच्या चरणाजवळ आहे, गुरूंचे पायचे पाहिजे, गुरूंच्या आपलं डोकं आहे गुरूंच्या चरणाजवळ 5-10 मिनिटं ठेवायचं. त्यांनी काय होतं, मन आणि एनर्जी भेटते. गुरुची एनर्जी आपल्याला भेटत असते. म्हणून तुम्ही आता एक 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, ज्यांनी गुरुमंत्र घेतला नसेल, देहधारी गुरु केला नसेल, त्यांनी गुरुमंत्र घ्यावा, गुरु करावा, काही प्रॉब्लेम नाही. मग तुम्ही म्हणणार दादा मग गुरु कोणाला करायचं? तुम्ही तुमच्या आई वडिलांना गुरु करा, बस. तुम्हाला ज्यांना वाटेल त्यांना गुरु करा. तुम्हाला वाटतं ना मग आपल्या आई वडिलांना गुरु करायचं, करा. आपल्या आई वडील तर गुरु असताच, पण अध्यात्मकमध्ये एक तिसरा व्यक्ती पण लागतो. म्हणून आपण जिथं राहता त्या एरियामध्ये बघायचं, एखादा साधा कोणता व्यक्ती असेल त्याला म्हणायचं की दादा आम्हाला तुम्हाला गुरु करायचंय. ते तुम्हाला काय म्हणता, नाही म्हणत, हा म्हणता, त्याप्रमाणे आपण गुरु करू शकता आणि करायला पाहिजे. तुम्ही गुरुमंत्र घेतल्यानंतर, कानामध्ये गुरुमंत्र घेतल्यानंतर, देहधारी व्यक्ती गुरु केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये फरक पडतो म्हणजे पडतो. संगत असते, संगत एक संगत असते. जर तुम्ही कधी ब्राह्मणाच्या पंक्तीमध्ये जेवायला बसला तर तुम्हाला समजेल जेवणाची पद्धत कशी असते. आपण ज्या लोकांच्या संगतीमध्ये राहतो तसे आचार विचार आपल्यामध्ये येत असतात. कधी लक्षात ठेवा. कुणी जर जप, अनुष्ठान, गुरुक्षेत्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत पारायण ह्या सगळ्या सेवा कोणी कंटिन्यू करत असेल आणि त्या व्यक्तीच्या संपर्कात जर आपण आलो तर आपल्याला पण तशी सवय लागते बघा. आपल्याला वाईट विचार मनामध्ये येत नाही, आपल्याला महाराजांचे विचार कंटिन्यू येतात आणि आपण कंटिन्यू तीच सेवा चालू असते. म्हणजे आपलं आयुष्य जरी संपलं तरी पण सेवा संपत नाही, नाही संपत सेवा. आपलं आयुष्य संपलं तरी पण सेवा संपत नाही. गुरुक्षेत्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत पारायण, नामस्मरण, अनुष्ठान, व्यंकट स्तोत्राचं अनुष्ठान, हे कसं आहे, जेव्हा तुम्ही संपर्कात येता, एखादा तारला तार चिकटली तर करंट पास होतो, बरोबर?
अशी ओपन ठेवली तर नाही पास होणार. आणि एक उदाहरण आहे, एक सेविकरी ताई आहे, त्यांचं मी तुम्हाला अनुभव सांगतो. त्यांचं पण होतं, ते मागच्या वेळेस मी सांगितलं तुम्ही प्रत्येकाने गुरुमंत्र घ्यावा, तर ते म्हटले दादा गुरुमंत्र कोणाला करायचा, देवदारी व्यक्ती कोणाला करायचं गुरुमंत्र, म्हटलं तुम्हाला वाटेल त्यांना करा. त्यांनी त्याप्रमाणे केलं. केल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये असा बदल झाला की त्यांना रोज ते पहिले नामस्मरण करत नव्हत्या, त्यांना जिवार यायचं, नामस्मरण करायला जिवार यायचं त्यांना. पण त्यांच्या गुरुने असं सांगितलं होतं की जर तुम्ही जप नाही केला तर तो जप मला करावा लागेल. बरोबर आहे, गुरूंचं पण काही कर्तव्य आहे. गुरूंचं असं गुरु दुसऱ्यांना गुरुमंत्र वाटणं म्हणजे पत्रावळ्या वाटण्यासारखं नाहीये, लक्षात ठेवा. गुरुमंत्र देणं म्हणजे त्या लेकराला आपण सांभाळणं, त्या लेकराला आपण अडॉप्शन करतोय, त्या लेकराला आपण घेतोय, तो लेकरू आपला असतं. कानामध्ये मंत्र फुकणं म्हणजे समोरचा व्यक्ती आपला झाला, त्याचं सुख दुःख सगळं जे असेल ते आपलं झालं. मी हे असं मानतो, ते आपलं झालं. मग त्या व्यक्तीला म्हटलं मी की तुम्ही जर जप नाही केला तर तुमच्या गुरुला जप करावा लागेल. ती गोष्ट लक्षात ठेवली त्यांनी आणि मनापासून जप करायला लागले, रोज नामस्मरण करू लागले. 1.25 महिना झाला नामस्मरण केल्यानंतर मग गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान ह्या गोष्टी मी त्यांना असं सांगत गेलो, त्या गोष्टी ते करत गेल्या, कंटिन्यू करत गेल्या, कंटिन्यू. काही सेवा संपत नाही, तुमचं आयुष्य संपल पण सेवा संपत नाही. त्यांना सांगत गेलो की ही सेवा करा, ही सेवा झाली की ती सेवा करा, ती सेवा झाली की ती सेवा झाला. असं करत करत वर्षभर त्यांनी पूर्ण सेवा केल्या. त्यांच्या मनातली भीती निघून गेली. त्यांच्या मनातली भीती निघून गेल्यानंतर त्यांना एक प्रकारचं तेज आलं आणि ते तेज पूर्ण आलं आणि मनामधली भीती गेली. आता त्यांना सेवा करताना झोप येत नाही, सेवा करताना मन बेचैन होत नाही, सेवा करताना मन घाबरत नाही, काहीच होत नाही. प्रत्येक गुरुपौर्णिमेला ते येत असता. काही आध्यात्मिक गोष्टी मी त्यांना काही थोडीफार गोष्टी सांगत असतो, त्याप्रमाणे त्या गोष्टी करत असता, त्याप्रमाणे त्यांचे पूर्ण देहबोलीच पूर्ण बदलली त्यांची आणि मनातले विचार पूर्ण बंद झाले त्यांचे. कंटिन्यू बोलताना पण ते दुसऱ्यांबद्दल आता दुसऱ्यांना नावं ठेवणं बंद झालं, दुसऱ्यांना काही गोष्टी करणं बंद झालं. एक वर्षामध्ये त्यांच्यामध्ये खूप बदल झाला. हे कशामुळे झाला? संगत. काही काळ माझ्या जवळ आल्या त्या, काही काळ माझ्या जवळ आल्या, काही संपर्कात आल्यानंतर काही सेवा त्यांना मी सांगितली, ह्या ह्या त्यांनी सेवा केल्या आणि त्याच्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये बदल झाला. हा बदल महत्वाचा आहे, लक्षात ठेवा तुम्ही. म्हणून तुम्ही देहधारी व्यक्ती कोणताही गुरु करा, कोणालाही गुरु करा, फक्त जिथं पैसे मागितले जात असेल तिथं गुरु करायचा नाही. गुरूंना आपल्याला गुरूंना सगळं समर्पित करायचं, लक्षात ठेवा. आणि एकदा देहधारी व्यक्ती गुरुमंत्र केला तर तो व्यक्ती जोपर्यंत किंवा आपण जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला सोडायचं नाही, लक्षात ठेवा, सोडायचं नाही कधी. तोच व्यक्ती आपल्याला ह्या संसारातील भवसागरातून तारून नेत असतो.
म्हणून देहधारी व्यक्ती गुरु अवश्य करायला पाहिजे. आपलं आयुष्य बदलून जाईल. गुरु पारखून घ्या, निरखून घ्या आणि सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि ज्या सेवा आहे त्या सेवा आपण मनापासून कराव्या. जास्त घाबरायचं नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.